आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. नागपुरात भाजप आणि शिवसेना शिंदे गटाची युती झाली असून शिंदे गटाला सन्मानपूर्वक जागा देण्यात आल्या आहेत. नागपूरसह संपूर्ण महाराष्ट्रात भाजप विकासाच्या मुद्द्यांवर जनतेसमोर जाणार असल्याचं भाजपचे प्रवक्ता व उमेदवार धर्मपाल मेश्राम यांनी सांगितलं. ते पुढे म्हणाले की दोन हजार चौदापासून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात केलेला विकास जनतेसमोर स्पष्टपणे दिसून येतो. याच विकासाच्या बळावर नागपुरात भाजपाचे एकशे वीस जागा निवडून येतील, असा दावा देखील धर्मपाल मेश्राम यांनी केला.
केंद्रीय मंत्री केंद्रीय मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेब आणि राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या कार्यकर्तृत्वातून, प्रयत्नातून हे नागपूर शहर विकासाचे एक नवे मरी नवे परिमाण निर्माण करताना, नवे मापदंड निर्माण करताना विकासाच्या वाटेवरती त्याची यात्रा सुरू झालेली आहे. मेट्रोच्या रूपानं हे शहर जागतिक नकाशावर देखील आलेलं आहे. इथले एम्स असतील, ट्रिपल I T असेल, या ठिकाणच्या National Law University, National Fire College, Symbiosis, Narsee Monjee यांचं अभिमत विद्यापीठ, अंतर्गत सिमेंटचे रस्ते, शहराचा बाह्य वळणदार बारा लेनचा रस्ता, हिंगण्यात आता नव्याने आलेली स्मार्ट सिटी, हे शहर नागपूर महानगरपालिकेच्या दृष्टीने देखील इथले स्वच्छतेचे प्रश्न, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, दिव्याबत्ती, प्राथमिक शिक्षण, प्राथमिक आरोग्य अशा सर्व अर्थानं खेळाची शंभरपेक्षा अधिक विकसित असलेली मैदानं, या ठिकाणचे गार्डन्स, हे शहर मोठ्या झपाट्यानं देशाच्या नकाशावर आणि जगाच्या नकाशावर आता पुढे आलेलं आहे. एक मोठं इमर्जिंग शहर म्हणून नागपूर शहर जगाच्या नजरेत आता आलेलं आहे. मला वाटतं की एकशे वीस पेक्षा अधिक जागा नागपूर शहरातली सुबुद्ध जनता, नागपूर शहरातली विकासाप्रती प्रतिबद्ध जनता आम्हाला निश्चितपणानं भारतीय जनता पक्षाला मतदान करेल आणि आम्ही एकशे वीस पेक्षा अधिक जागा जिंकू असा विश्वास मला या ठिकाणी व्यक्त करावा असं वाटतं.
महायुती म्हणून अ, भाजपा आणि सोबत कोणते कोणते पक्ष अ, सोबत आहे महायुती म्हणून काय सांगाल?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर चित्र आम्ही पाहिलं तर अनेक ठिकाणी महायुतीचे परिणाम आम्हाला दिसत आहेत. महायुती झालेली आहे. नागपूर शहरामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या दोन पक्षांची युती झालेली आहे आणि आम्ही आता विकासाच्या या रथाला कोणीही थांबवू शकणार नाही अशा पद्धतीचं एक प्रगतिशील आणि प्रगतीपथावर अग्रेसर असलेलं नागपूर शहर निर्माण करण्यासाठीच्या दृष्टीनं म्हणून आम्ही नागपूर शहरामध्ये महायुती म्हणून निवडणूक लढतो आहे.
एकंदरीत एकशे एकावन्न जागा आहे, तुम्ही म्हणताय एकशे वीस जागा भाजपला भेटेल, कसं काय चित्र राहील, कोणत्या मुद्द्याला घेऊन सांगू?
आम्ही नागपूर शहराच्या सर्वांगीण विकास या एकमेव भूमिकेवरती आम्ही निवडणुका लढतो आहोत. कोणत्याही विरोधी पक्षाचा विरोध आमचा हा वैचारिक तात्विक असू शकेल, कोणत्याही पक्षाचा आम्ही विरोध करण्यासाठी या ठिकाणी नाही आहे. आम्ही मागच्या संपूर्ण महानगरपालिकेच्या पंधरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये सन्मान्य नितीनजी गडकरी साहेबांच्या दहा वर्षाच्या लोकसभा खासदार म्हणून आणि केंद्रीय मंत्री म्हणून तो कार्यकाळ असेल किंवा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आताचा कार्यकाळ दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसचा मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ, त्यानंतरचं विरोधी पक्ष नेतेपद देखील, त्यानंतरचं उपमुख्यमंत्रीपद आणि आता पुनश्च एकदा मुख्यमंत्री, हा सर्व गोष्टींचा विचार करत आणि नागपूर शहर भर आम्ही ज्या पद्धतीनं कामं केलेली आहेत, पूर्व नागपूरमध्ये कृष्णाभाऊ खोपडे यांच्या नेतृत्वामध्ये सर्वांगीण झालेला पूर्व नागपूरचा विकास असेल किंवा नागपूर शहराचा चौफेर विकास असेल, अशा सगळ्या फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावर आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून निवडणुकीला सामोरं जात आहोत.
आमा चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका.